श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळाच्या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1667व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण द्वितीया, रविवार, दिनांक 17 नोव्हेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ दिनांक 17/4/1993, बैठक क्रमांक 159. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण सरस्वती स्वामींचा वर्धापन दिन, दिनांक 24/2/1993, श्री क्षेत्र द्वारका इथे संपन्न झाला. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढे म्हणतात,
हे सर्व तुम्ही सर्वांनी ऐकून त्याचे आचरण करा व ही माहिती इतरांनाही समजावून सांगा. सर्वजणांना हे ज्ञान असण्याची आवश्यकता आहे. तुम्ही जेव्हा हे विचार इतरांना सांगाल त्यावेळी ते विचार तुमचे स्वतःचे नसून ते तुमच्या गुरुजनांचेच आहेत हे लक्षात ठेवून सांगा. हे विचार तुम्हाला येणं शक्यच नाही, कारण तुम्हाला ते विचार पेलणारे नाहीत. असे विचार पेलण्यासाठी तशी ताकदही असावी लागते. तुम्ही सर्वांनी आपल्या गुरूंचे कार्य हे आपले कार्य माना व तेच पुढे चालू ठेवा.
शिष्यांनी कोणतेही वेगळे नवीन कार्य करण्याची गरज नसते. हे असे आश्रम चालवण्यासाठी पैशाची खूप गरज असते. तेव्हा सर्व भक्तांनी स्वतः या आपल्या आश्रमाला पैशाची मदत करावीच, तसेच समाजात हिंडून देणग्या गोळा कराव्यात व त्याच्या पावत्याही त्या त्या लोकांना द्याव्यात. हे असं केल्याने आपल्या कार्याचाही आपोआपच प्रसार होत राहील व सर्व जनतेला आपण देणग्या गोळा करून हे कार्य चालवतो याचीही माहिती होईल. असे जर नाही झाले तर हेच लोक आपला आश्रम परदेशातून पैसा येऊन चालविला जातो असे म्हणू लागतील. तेव्हा आपण या बाबतीत सावध राहिले पाहिजे. सर्वांनी या गोष्टी लक्षात ठेवा व इतरांना सांगा. ज्यांना ते ऐकून लिहून काढता येईल त्यांनी चांगल्या समजदार व प्रासादिक भाषेत लिहून काढा व ते संस्थेकडे आणून द्या. पुढे ते छापले जाऊन इतरांनाही भविष्यात उपयोगी पडेल. हे माझे सांगणे जास्तीत जास्त इसवी सन 1997 पर्यंतच चालेल. पुढे असे काही तुम्हाला ऐकायला मिळेल असे मला वाटत नाही. ते ज्यांना व्यवस्थित व चांगले बिनचूक लिहून घेता येईल त्यांनी पुढे यावे व हे कार्य करावे.
भविष्य काळाच्या दृष्टीने हे सुद्धा एक ज्ञानाचेच कार्य आहे. हे काही माझे पुस्तकी ज्ञान नाही. माझी प्रज्ञा जागृत झाल्यावर मी कोणत्याही विषयावर बोलू लागत असतो, ते तुम्ही समजून घ्या. तुम्ही जर हे लिहून घेतले नाही तर पुढील काळात सर्व शिळेच सांगितलेले तुम्हाला वाचायला लागेल व त्यातच समाधान मानून घ्यावे लागेल. हा जो ज्ञानाचा अखंड झरा चालू आहे त्याचा फायदा घ्या. यातून जे नवीन नवीन ज्ञान मिळेल ते जमवून ठेवा व इतरांनाही द्या. ही एक प्रकारची हिऱ्यांचीच खाण आहे. जेवढे शक्य असेल तेवढे तुम्ही नवीन नवीन अधिकाधिक प्रश्न विचारून माहिती काढून घ्या व ती लगेच लिहून काढा. हे ज्ञान सर्वांच्या पर्यंत पोचणे आवश्यक आहे. कोणी भक्तांनी हे ऐकलेले व साठवलेले ज्ञान स्वतःपुरतेच मर्यादित ठेवू नका. या ज्ञानाच्याच प्रसाराची खरी गरज आहे. 1997 ते 2007 पर्यंतचा काळ फार वेगळा असेल. अनेक ठिकाणाहून अनेक धर्मांची, जातीची माणसं इथे येत राहतील. त्या काळात त्या आलेल्या नवीन माणसांशी संपर्क साधणारी व त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देणारी माणसे आता तयार होणे आवश्यक आहे. त्या काळात आलेल्या भक्तांना केवळ दर्शनानेच त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. तुम्हाला फक्त त्या गर्दीवर नियंत्रण ठेवून या ज्ञानाचा प्रसार प्रचार करायचा आहे. लक्षात घ्या, त्यासाठी त्याग करणाऱ्या भक्तांची गरज असणार आहे. बोलता बोलता तो काळ जवळ येऊन ठेपला जाईल. तेव्हा सर्वांनी आतापासून सावध व्हा. सर्वांनी एक दिलाने गुरूंचे कार्य पुढे चालवणे हेच तुम्हा सर्वांचे कर्तव्य आहे. तुम्ही त्याग त्यासाठी करून पुढे आल्यावर ती शक्ती तुमच्याकडून कार्य करून घेण्यास समर्थच आहे. हे जे कार्य आहे ते ईश्वरीच कार्य आहे हे लक्षात घेऊन त्याग करून पुढे येण्यासाठी सर्वांनी तयार राहा. या कार्यामध्ये कोणीही गटबाजीने किंवा जातीयवादाने वागू नका. स्वतःची पात्रता वाढवा, पवित्र राहा. आजवर जे घडले ते घडले, परंतु पुढे भविष्यात त्याच त्याच चुका पुन्हा कोणी करू नका. समाजातही वागताना तुमचे वागणे असे पाहिजे की ते सर्वांना आदर्श वाटले पाहिजे.
तुम्ही कोणत्या गुरूंचे शिष्य आहात हे तुमच्या वेगळे वागण्यावरून सर्वांना कळले पाहिजे.
यंदाचा हा जन्मोत्सव सोहळा जो श्री क्षेत्र द्वारकेत साजरा होत आहे त्याच्यामागे देखील मला खूप ईश्वरी संकेतच जाणवत आहेत. भगवंतांनीच त्यांच्या मुखाने एका श्लोकात सांगून ठेवले आहे की जेव्हा तू शरीराचे सर्व धर्म सोडून मला शरण येशील, म्हणजेच माझ्या चरणाशी येशील, तेव्हाच तुला मी माझ्या रूपात सामील करून घेईन आणि माझे व तुझे रूप एकच होऊन जाईल. याचा अर्थ तुम्ही सर्वांनी समजून घ्या. या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने त्यानेच मला त्याच्या चरणांशी बोलवून घेतलेला आहे व त्याच्या रूपाशी एकरूप होण्याची संधी दिली आहे असे मी समजतो.
या गोष्टी तुमच्या कोणाच्याही लक्षात येत नसतात. त्याच्या रूपाशी एकरूप होणे म्हणजे त्याच्यासारखेच ईश्वररूप प्राप्त होणे असाच त्याचा अर्थ होतो. या गोष्टी तुमच्या दृष्टीने विचार केल्यास खूपच महत्त्वाच्या आहेत व अशा गोष्टींना तुम्ही साक्षीदार आहात. हे खरोखरच तुम्ही सर्व भाग्यवान असल्यानेच तुमच्या देखत या घटना घडत आहेत. त्यातून तुम्ही तुमच्या गुरूंचे श्रेष्ठत्व जाणून घ्या व स्वतःची प्रगतीही करून घ्या. तुमच्यात अजूनही काही दोष राहिले असतील तर ते बाहेर काढून टाका व या शक्तीची सेवा करीत राहा. त्यातच तुमच्या सर्वांचा उद्धार होणार आहे. या कार्याला सहकार्यच करीत राहा. कुठेही मनात संशय आणू नका.
माझे आशीर्वाद सदैव तुमच्या सर्वांच्या पाठीमागेच राहतील.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आज आपण 1667व्या भागाचे पठण केले व श्रवण केले. हे पठण असेच दररोज सकाळी 6 वाजता सुरू राहणार आहे. हे सर्व भाग आपण आज पुन्हा पुन्हा श्रवण करण्याचे असल्यास आपले यूट्यूब channel गुरुवाणी या नावाने उपलब्ध आहे. यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्यास आपण 1 ते 1667 हे कोणतेही भाग कधीही श्रवण करू शकता. हे channel जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहा व सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.